इस्रायलने कतारवरती हवाई हल्ले करत पश्चिम आशियात एकूण इस्रायलने हल्ले केलेल्या देशांची संख्या 7 पर्यंत पोहोचवलेली आहे. याने जागतिक राजकारण तर प्रचंड तापलेलं आहेच, पण इस्रायल नेमकं काय करू पाहतो आहे याबाबत सुद्धा अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. हे प्रश्न आणि एकूणच इस्रायलने या पश्चिम आशियातील देशांविरुद्ध केलेल्या कारवाईचे काय व्यापक परिणाम होणार आणि भारताला कोणत्या कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी लागणार आहे, हे सर्व मुद्दे आपण आज समजून घेण्याचा प्रयत्न करूया. मी डॉक्टर परिमल माया सुधाकर. इस्रायलने मागील 2 वर्षांमध्ये पश्चिम आशियातील अनेक देशांमध्ये लष्करी कारवाई केलेली आहे. मात्र अलीकडेच कतारवरती जे हवाई हल्ले केले आणि कतारवरच्या हवाई हल्ल्यांच्या काही आठवड्याआधी इस्रायलने सिरियावरती सुद्धा हवाई हल्ले केले होते, ते अधिक महत्त्वाचे आणि गंभीर आहेत. आत्तापर्यंत इस्रायलने लष्करी कारवाई ज्या देशांविरुद्ध केली होती, पॅलेस्टाईनवरची गाझापट्टी, इराक, लिबिया, ट्युनिशिया, येमेन हे सर्वच देश अमेरिका विरोधी होते आणि त्याच्यामुळे इस्रायल या देशांविरुद्ध कारवाई करणार असं गृहीतसुद्धा धरण्यात आलं होतं. मात्र काही आठवड्यांपूर्वी सिरियाविरुद्ध इस्रायलने जी लष्करी कारवाई केली त्या सिरियामध्ये एकेकाळी अमेरिका आणि इस्रायल विरोधी असाद सरकार होतं आणि हे असाद सरकार उलथवून टाकण्यासाठी अमेरिका आणि इस्रायलने सिरियामध्ये 14 वर्ष गृहयुद्ध चालवलेलं होतं. त्याचा परिणाम असा झाला की अगदी अलीकडच्या काळामध्ये असाद यांना सत्ता सोडून पळून जावं लागलं आणि अमेरिका आणि इस्रायलने ज्या ज्या लोकांना तिथे पाठिंबा दिला होता त्यांच्यापैकीच एकाला त्यांनी तिथे देशाचं प्रमुख म्हणून बसवलं. म्हणजेच सिरियाचं सरकार आता इस्रायल आणि अमेरिकेच्या बाजूने झालेलं होतं आणि तरीसुद्धा इस्रायलने सिरियावरती हवाई हल्ले केले आणि तेवढेच त्यामुळे महत्त्वाचे आणि गंभीर हे सिरियाने कतारवर अलीकडे केलेले हवाई हल्लेसुद्धा ठरत आहेत. कतार या देशाचं महत्त्व असं की कतार एकतर अत्यंत श्रीमंत देश आहे. दुसरं असं की कतारमध्ये अमेरिकेचा पश्चिम आशियातील सर्वात मोठा हवाई तळ आहे. म्हणजे कतार हा अमेरिकेसाठी एक अत्यंत जवळचा असा सहकारी मित्र पश्चिम आशियामध्ये आहे. आणि तिसरं महत्त्वाचं कारण असं की कतार हा इस्रायल, अमेरिका आणि हमास यांच्या दरम्यान मध्यस्थ म्हणून मागील अनेक महिन्यांपासून कार्यरत होता. इस्रायलचे जी लोकं हमासनी ओलीस धरलेली आहेत त्या इस्रायली नागरिकांची सुटका करण्यासाठी हमाससोबत ज्या चर्चा सुरू होत्या, चर्चा अजूनही सुरू आहेत, त्या कतारमध्ये सुरू होत्या आणि कतारची भूमिका यामध्ये अत्यंत महत्त्वाची होती. मात्र आपले नागरिक सोडवण्यासाठी जो देश मध्यस्थी करतो आहे अशा देशावरतीच इस्रायलने हल्ले केल्यामुळे एकूणच इस्रायल स्वतःचे नागरिक सोडवण्याबाबत किती गंभीर आहे आणि इस्रायलला हे युद्ध नेमकं कुठपर्यंत नेऊन ठेवायचं आहे या बाबतीमध्ये अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. कतारवरच्या हल्ल्याचं महत्त्व यासाठी सुद्धा आहे की आत्तापर्यंत इस्रायलने ज्या ज्या देशांवरती हल्ले केले होते ते देश बिगर सुन्नी बहुल देश होते, म्हणजे त्या देशांमधला बहुसंख्य लोकसंख्या ही सुन्नी मुस्लिम नव्हती. मग इराक असो, येमेन असो, ट्युनिशिया असो, लिबिया असो आणि सिरियासुद्धा, इथली लोकसंख्या ही शिया बहुल किंवा मिश्र मुस्लिम अशी लोकसंख्या आहे. मात्र कतार हा स्वतःला अत्यंत अभिमानाने सुन्नी म्हणवणारा देश आहे आणि सुन्नी देशावरती इस्रायलने अलीकडच्या काळात केलेला हा पहिलाच हल्ला आहे आणि त्याच्यामुळे सुद्धा त्याची गंभीरता अत्यंत वाढलेली आहे. या हल्ल्यानंतर ज्या प्रकारे या प्रदेशातील जवळपास सर्वच देशांनी इस्रायलच्या विरोधामध्ये विधानं दिलेली आहेत, इस्रायलची निंदा केलेली आहे, एवढंच नाही तर अमेरिकेने सुद्धा काळजी जाहीर केली. अमेरिका आणि इस्रायलचे जे इतर सहकारी युरोपीय देश आहेत, ब्रिटन असो किंवा जर्मनी असो, या देशांनी सुद्धा इस्रायलवरती टीका केलेली आहे आणि भारताने सुद्धा इस्रायलचं नाव न घेता इस्रायलने केलेल्या हल्ल्यांवरती टीका केलेली आहे. म्हणजेच एकंदरीत काय तर अनेक देशांची टीका इस्रायलने ओढवून घेतली आहे. इस्रायलच्या या कृतीमुळे संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेने स्वतःची एक आणीबाणीची तात्काळ बैठकसुद्धा बोलवली आणि या बैठकीमध्ये सुरक्षा परिषदेच्या सर्व सदस्यांसह सुरक्षा परिषदेने पश्चिम आशियातील जॉर्डन, कतारचे सुद्धा पंतप्रधान, इजिप्त अशा सर्व देशांना सुद्धा आमंत्रित केलं आणि या बैठकीमध्ये सुद्धा इस्रायलवरती मोठी टीका झाली. आणि आता अगदी दोनच दिवसांनी अरब आणि इस्लामिक देशांची एक बैठक इस्रायलने कतारवर केलेल्या हल्ल्यांच्या संदर्भामध्ये होऊ घातलेली आहे. म्हणजेच काय तर इस्रायल विरोधी सूर जो मागील काही काळापासून वाढत होता तो इस्रायल विरोधी सूर आता आणखी तीव्र होऊ लागलेला आहे असं दिसतं आणि इस्रायलला सुद्धा याची जाणीव असणारच. तरीसुद्धा इस्रायलने केवळ हे हल्लेच केले नाहीत तर इस्रायलने हे हल्ले केल्यानंतर असं सुद्धा म्हटलं की आम्ही पुन्हा हल्ले करू. एकीकडे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी असं म्हटलं की आम्ही काळजी घेऊ की इस्रायल याची पुनरावृत्ती करणार नाही, विशेषतः कतार जो अमेरिकेचा अत्यंत जवळचा सहकारी देश आहे अशा देशांवरती इस्रायल हल्ले करणार नाही. मात्र ट्रम्प यांचं विधान आल्यानंतर इस्रायलचे पंतप्रधान नेतन्याहू यांनी म्हटलं की आम्ही पुन्हा असे हल्ले करू. म्हणजे याचाच अर्थ असा होतो की इस्रायलला सध्या तरी युद्ध हे वाढवत न्यायचं आहे, ताणत न्यायचं आहे आणि परिस्थिती अधिक चिघळत ठेवायची आहे. पण प्रश्न असा उपस्थित होतो की इस्रायल नेमकं काय साध्य करू इच्छितो आहे? तर अगदी स्पष्ट दिसतंय की इस्रायलला गाझापट्टीवरती संपूर्ण नियंत्रण मिळवायचं आहे. मात्र गाझापट्टी बाहेर इस्रायलने जे हल्ले केलेले आहेत ते याकरिता इस्रायल करत आहे की गाझापट्टीवरती नियंत्रण मिळवल्यानंतर तिथून परत इस्रायलला बेदखल करण्याकरिता इतर देशांमध्ये इतर संघटना, हमास, त्या देशांचे मधील पॅलेस्टाईनबाबत सहानुभूती असणाऱ्या संघटना या सर्वांनी एकत्र येऊन गाझापट्टीमध्ये इस्रायल विरुद्ध कारवाया करू नये याकरिता इस्रायल आत्तापासून काळजी घेतोय की कतार असो, ट्युनिशिया असो, सिरिया असो, लिबिया असो, इराण असो, या सर्व ठिकाणी त्याला जिथे जिथे वाटतं की भविष्यामध्ये इथनं इस्रायल विरुद्ध लष्करी कारवाई होऊ शकते तिथले तळ तो उद्ध्वस्त करण्याचा पूर्ण प्रयत्न करतो आहे. इस्रायल हे करू शकतो यामागे सुद्धा महत्त्वाची कारणं आहेत. म्हणजे इस्रायलकडे प्रचंड आधुनिक असं तंत्रज्ञान आहे, हा एक महत्त्वाचाच भाग आहे. इस्रायलला अमेरिकेचं समर्थन आहे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. अमेरिकेमधील ज्युईश लॉबी जी आहे, अमेरिकेमधील ज्युईश लोकसंख्या जी आहे आणि केवळ अमेरिकेतीलच नाही तर युरोपमधली ज्युईश लोकसंख्या जी आहे ती सुद्धा अगदी ठामपणे इस्रायलच्या पाठीशी उभी आहे असं सुद्धा दिसून येतं. मात्र याचबरोबर दोन अन्य महत्त्वाची कारणं आहेत की ज्यामुळे इस्रायल एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या देशांवरती लष्करी हल्ले करू पाहत आहे किंवा करत आहे. यातलं एक कारण असं आहे की अमेरिका इस्रायलच्या बाजूने उभा आहे, मात्र इस्रायल विरोधामध्ये जो कोणी देश भूमिका घेऊ पाहतो आहे त्या देशाच्या मागे इतर कोणतीही महाशक्ती उभी राहिलेली नाही. म्हणजे इस्रायल इराण यांच्यामध्ये ज्यावेळेस युद्ध झालं त्यावेळेस सुद्धा हे अनुभवायस मिळालं की इराणच्या बाजूने रशिया किंवा चीन तेवढ्या समर्थपणे उभे राहिले नाहीत. ते येतील, ते इराणच्या बाजूने उभे राहतील अशी चर्चा होती, मात्र तसं झालं नाही. आणि हे केवळ आत्ताचंच नाही तर याच्या आधीसुद्धा जेव्हा जेव्हा अरब इस्रायल संघर्ष झालेला आहे तेव्हा हे बघायला मिळालं की अमेरिका इस्रायलच्या बाजूने ठामपणे उभं राहिलंय, मात्र अरब देशांच्या बाजूने दुसरी महाशक्ती किंवा इतर बडे देश लष्करीदृष्ट्या ठामपणे उभे राहिले नाहीत. म्हणजे आधीचा सोव्हिएत संघ असो किंवा आताचा रशिया असो किंवा युरोपमधले ब्रिटन, जर्मनी यासारखे देश असो, ते कोणीच इस्रायल विरोधात कोणत्याच देशाला मोठी रसद पुरवण्याच्या स्थितीमध्ये नाहीत किंवा ते पुरवू इच्छित नाही आणि त्यामुळेच इस्रायल एवढी मोठी हिंमत करू शकतंय. आणि त्याचबरोबर दुसरं कारण असं आहे की अरब देशांमध्ये एकी नाही आणि अरब देशांमधली जी दुही आहे ही दुही केवळ सुन्नी बिगर सुन्नी किंवा सुन्नी शिया अशीच नाही तर सुन्नी देश सुद्धा इस्रायलच्या विरुद्ध एकत्र येऊ शकत नाहीत. Qatar, UAE, Saudi Arabia, Jordan, Turkey, हे सर्व सुन्नी बहुल देश आहेत, मात्र हे सुद्धा एकत्रितपणे इस्रायल विरुद्ध उभे नाहीत असं चित्र बघायला मिळतं आणि त्याच्यामुळे इस्रायलची हिंमत ही दिवसेंदिवस वाढते आहे. मात्र इस्रायल आत्ता या स्थितीत पोहोचलेला आहे की इस्रायलने हे युद्ध जर अधिक ताणलं आणि अधिक देशांवरती जर हल्ले चढवले तर जे अरब देश इस्रायल विरुद्ध एकत्र येत नव्हते त्या अरब देशांपुढे पर्याय उरणार नाही की त्यांना इस्रायल विरुद्ध एकत्र यावं लागेल. किंवा इस्रायलला तीच भीती आहे की नजीकच्या भविष्यामध्ये सर्व अरब देश इस्रायल विरुद्ध उभे राहतील, इस्रायल विरुद्ध एकत्रितपणे युद्ध करतील, जसं 1967 आणि 1973 केलं होतं. आणि अशा परिस्थितीमध्ये अशा अरब देशांचा, एकत्रित अरब देशांचा सामना करण्यासाठी इस्रायलला आधीच ग्रेटर इस्रायल तयार करून ठेवायचा आहे. म्हणजे आत्ताच्या इस्रायल भोवती एक मोठा बफर तयार करून ठेवायचा आहे की जर युद्ध जरी खेळल्या गेलं तरी हे युद्ध आजच्या प्रत्यक्ष इस्रायलच्या जमिनीवर खेळल्या जाणार नाही, तर इस्रायल आणि अरब देश यांच्या दरम्यान इस्रायलच्या ताब्यात असलेला जो बफर प्रदेश असेल, जो ज्याला इस्रायल ग्रेटर इस्रायल म्हणेल, त्या ग्रेटर इस्रायलमध्ये ते खेळलं जाईल आणि त्यातनं इस्रायलमधल्या नागरिकांची आणि इस्रायलची सुद्धा सुरक्षितता इस्रायलला निदान काही काळाकरता तर त्याची हमी देता येईल. हा एकूण इस्रायलचा या बाबतीमध्ये डाव दिसतो आहे. ही एकूणच परिस्थिती जागतिक राजकारणासाठी अत्यंत धोकादायक यासाठी आहे की हे युद्ध जर खरोखर चिघळलं तर त्याचा अंत आपल्याला कुठेच दिसत नाही. आणि मागील 2-2.5 वर्षांमध्ये हे दिसलेलं आहे की आता युद्ध सुरू होत आहेत, मात्र युद्धांचे अंत होत नाही आहेत आणि त्यामुळे अरब इस्रायल या युद्धाचा अंतसुद्धा नेमका कसा होईल आपल्याला सांगता येत नाही, कारण इस्रायलकडे अण्वस्त्र आहेत असं जवळपास सर्वांचंच ठाम मत आहे आणि इस्रायलने आत्तापर्यंत युद्धातल्या कोणत्याच नियमांचा, नीतिमत्तेचा आदर राखलेला नाही आणि त्यामुळे जर खरोखर व्यापक युद्ध झालं तर इस्रायल अण्वस्त्रांचा वापर करण्यापासून सुद्धा मागे पुढे पाहणार नाही. म्हणजे याचाच अर्थ असा की एक अत्यंत विध्वंसक परिस्थितीकडे आज पश्चिम आशिया जाऊ पाहतो आहे. अशा परिस्थितीमध्ये भारतापुढील आव्हानं सुद्धा मोठी आहेत. भारतापुढे काय आव्हानं आहेत, तर एकतर अद्यापही भारताचे अनेक नागरिक हे कतारसारख्या देशामध्ये, सौदी अरेबियासारख्या देशामध्ये, UAEमध्ये कार्यरत आहेत. अलीकडच्या काळामध्ये भारताने इराणसारख्या देशातून किंवा सिरियामधनं किंवा इतर काही देशांमधनं मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या नागरिकांना त्यांच्या सुरक्षिततेसाठी भारतात परत बोलवलं. मात्र आता Qatar, UAE, Saudi Arabia, Jordan यासारख्या देशांमध्ये अजूनही जे नागरिक काम करत आहेत त्यांनाही जर परत बोलवण्याची वेळ आली तर भारताच्या अर्थव्यवस्थेवरती त्याचा ताण नक्कीच येणार आहे. भारतासाठी हे एक काळजीचं कारण असणार आहे. दुसरं असं की अमेरिकेने जर इस्रायलच्या मागे ठामपणे उभं राहण्याची भूमिका घेतली तर परत एकदा भारतावरती अमेरिकेकडनं प्रचंड दबाव येणार आहे की भारताने सुद्धा इस्रायलच्या मागे उभं राहावं. जसं अमेरिका रशिया युक्रेन युद्धामध्ये आता भारतावरती दबाव निर्माण करतो आहे की भारताने रशियाकडनं तेल विकत घेऊ नये, तसाच दबाव अमेरिका पुढे भारतावरती निर्माण करेल की भारताकडनं इस्रायल विरोधात लढणाऱ्या देशांकडनं तेल विकत घेऊ नये आणि हा परत भारतीय अर्थव्यवस्थेवरचा एक मोठा ताण असेल. आणि तिसरं काळजीचं कारण असं आहे की या सर्व प्रकरणामध्ये पाकिस्तान आता अत्यंत सक्रिय झालेला आहे. पाकिस्तानने भारताप्रमाणेच इस्रायलच्या कारवाईची निंदा केली, त्यावरती टीका केली, तिथपर्यंत ठीक होतं. मात्र आता पाकिस्तानचे पंतप्रधान एक उच्चस्तरीय शिष्टमंडळ घेऊन कतारला सुद्धा जात आहेत. त्याचप्रमाणे 15 सप्टेंबर रोजी अरब इस्लामिक देशांची जी बैठक होत आहे त्यामध्ये सुद्धा पाकिस्तान उपस्थित राहणार आहे. आणि सध्या पाकिस्तान संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचा अस्थायी सदस्य आहे आणि सुरक्षा परिषदेच्या बैठकीमध्ये पाकिस्तानने कतारच्या बाजूने, पॅलेस्टाईनच्या बाजूने आणि इस्रायलच्या विरोधामध्ये अत्यंत प्रखर आणि ठाम भूमिका घेतलेली आहे. आणि या माध्यमातून पाकिस्तान काय करू पाहतो आहे की पश्चिम आशियातले जे देश आत्तापर्यंत भारताच्या बाजूने होते, जे देश भारताचे मित्र देश होते, म्हणजे कतार असो, सौदी अरेबिया असो, UAE असो, इजिप्त असो, अशा देशांमध्ये सुद्धा पाकिस्तान स्वतःचा व्यापक प्रभाव निर्माण करण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि त्या दृष्टीने सुद्धा भारताला या इस्रायल अरब संघर्षाकडे बघावं लागणार आहे. म्हणजे भारताची इच्छा जरी असली नसली तरी भारताला या संघर्षापासून फारसं अलिप्त राहता येणार नाही आणि त्या दृष्टीने भारताला आपली पावलंसुद्धा टाकावी लागतील. भविष्यामध्ये नेमका हा संघर्ष कोणत्या बाजूने जातो यावरती सुद्धा आपण लक्ष ठेवून असू आणि त्या दृष्टीने आपण वेळोवेळी विश्लेषण करण्याचा प्रयत्नसुद्धा करू. मात्र तूर्तास आपण इथेच थांबूया. धन्यवाद.